सासवड पोलीस स्टेशन समोर जाहीर टाळ नाद आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सासवड यांनी जाहीर टाळणार आंदोलन सासवड पोलीस स्टेशन समोर केली आहे. विविध मागण्यासाठी पोलिसांच्याकडून करून घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी अकरा वाजता करण्यात आले आहे. उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेडचे महाराष्ट्र सरचिटणीस विष्णुदादा भोसले, काँग्रेस ओबीसी जिल्हाध्यक्ष संजयजी टिळेकर, संस्थापक अध्यक्ष बहुजन हक्क परिषद माननीय सुनील तात्या व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी गंठा.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल,
बोल मेरे भाई, भ्रष्टाचार पर भ्रष्टाचार पर नीला लेके झेंडा लेके इस प्रशासन पर इस प्रशासन पर बड़ी शर्म की बात है,
हल्ला बोल, हल्ला बोल. शासन उनके साथ है,
उनके साथ है. अरे बड़ी शर्म की बात है,
पुलिस उनके साथ है,
बड़ी शर्म की बात है,
पुलिस उनके साथ है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. अरे कोण म्हणतो होतंय? अरे कोण म्हणतो होतंय? अरे बघता काय? अरे बघता काय? अरे बघता काय?
आज या ठिकाणी श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं आदरणीय आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विष्णुदादा भोसले यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या हद्दीमध्ये जे अवैध धंदे चालू आहेत आणि त्या अवैध धंद्यांना जे पाठिंबा देणारे पोलीस कर्मचारी आहेत, तसेच सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे शेती असेल, शेतीची फसवणूक असेल, या संदर्भामध्ये जे अर्ज येतात त्या अर्जाची अर्जाची चौकशी न करता संबंधित व्यक्तींना तुम्ही कोर्टामध्ये जा, ही दिवाणी बाब आहे म्हणून सांगता आणि जर आर्थिक हितसंबंध असेल तर तुम्ही ते तो अर्ज स्वीकारून घेता. हा कुठला न्याय? या ठिकाणी दादांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे, हा आंदोलन जे हाती घेतलेलं आहे, या आंदोलनाला मी सुनील शंकर धिवार, बहुजन हक्क परिषद संस्थापक अध्यक्ष या नात्याने जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो.
खरं तर अतिशय खेदजनक बाब आहे की सासवड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत यांचे जर गुन्हेगारांबरोबर संबंध असतील तर ते सर्वसामान्य जनतेला दादा काय न्याय देणार? कुंपणाने शेत खाल्लं तर दात कुणाकडे मागायची, अशी अवस्था या ठिकाणी साहेब आमची झाली. या ठिकाणी गरिबाला चाप आणि गुन्हेगाराला थाप अशा पद्धतीचं या ठिकाणी पोलीस स्टेशनचं वातावरण आहे. या ठिकाणी या पोलीस स्टेशनमध्ये जे दोन तीन कर्मचारी आहेत, हे दोन तीन कर्मचारी अवैध धंदे राजरोसपणे चालवतात. अवैध धंद्याचे राजरोसपणे ते हप्ते घेतात आणि काही काही पोलीस कर्मचारी तर असे म्हणतात की या पोलीस स्टेशनचा पी I असेल तो आमच्या खिशामध्ये आहे, दादा आमचं कोणीही काही करू शकत नाही. म्हणजे जर अधिकारी साहेबच या कर्मचाऱ्यांच्या खिशात असतील तर हे कर्मचारी जर अधिकारी साहेबांना खिशात ठेवत असतील तर अधिकारी साहेब सर्वसामान्य जनतेला काही नाही देणार दादा.
बरोबर आहे.
या ठिकाणी आमची अशी मागणी आहे, हे जे दोन तीन कर्मचारी आहेत, बरं कोण कर्मचारी आहेत, कोण हप्ते घेतं हे त्या पोलीस स्टेशनच्या पी आयला सुद्धा माहीत आहे, डी वाय एस पीला सुद्धा माहिती आहे. आता आम्हाला एवढंच करावं लागेल दादा की कोल्हापूरचे जे परिक्षेत्राचे जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत त्या साहेबांपाशी जाऊन या दोन तीन कर्मचाऱ्यांची आपल्याला लेखी तक्रार करावी लागेल आणि तसे पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. पुरावे असल्याशिवाय आपण या ठिकाणी बोलत नाही. आमचं एवढंच मागणं आहे, एवढंच सांगणं आहे की या ठिकाणी जो आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे विष्णुदादा भोसलेंनी, तो तुम्ही हलक्यामध्ये घेऊ नका. याच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करा. हे जे कोण कर्मचारी आहेत या आंदोलनामध्ये ज्या काही विविध मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांवर तुम्ही त्वरित अंमलबजावणी करून या आंदोलनकर्त्याला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. अन्यथा येत्या काळामध्ये पोलीस स्टेशनवर सारखेच मोर्चे येत राहतील आणि विविध संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि अधिकारी साहेबांना सांगतो, अधिकारी साहेब तुम्ही तुमचा अधिकार वापरा. काल जसं तुम्ही बुलेटवर ते हे फिरवलं ना सायलेन्सर बिलेन्सर, ती लोकांना दाखवायला बरं वाटलं, पण जे अवैध धंद्यांवर जी तुटपुंजी कारवाई चालली ना, ती तुटपुंजी कारवाई आहे ना ती बंद करून जे मोठे मासे आहेत ना त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना आणून आतमध्ये ठेवा, त्यांच्यावर मोका लावा,
त्यांना तडीपार करा, फाईल तयार करा.
त्यांना तडीपार करा. हे काय हे कारवाई चालूच आहे. सायलेन्सर वाजला तुम्ही करताय कारवाई, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. बेशिस्त वाहनांवर तुमचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे, परंतु जे काही जे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत नाही त्याच्यासाठी सुद्धा आपण लक्ष घालावं, एवढीच मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीने विनंती करतो.
नमस्कार, मी संजय टिळेकर, पुणे जिल्हा ओबीसी काँग्रेसचा पुणे जिल्हा अध्यक्ष. शोषित, वंचित आणि सर्व घटकांना एकत्र करून आमचे मार्गदर्शक विष्णुदादा भोसले व तसेच बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या दिवाण आणि सर्वच आम्ही सासवड परिक्षेत्रामध्ये नव्याने होत चाललेलं सासवड शहरचं विस्तारीकरण हे पुण्यापासून जवळ असल्यामुळं व तसंच आता येऊ घातलेलं विमानतळ, त्याच्यामुळे सासवडमध्ये सध्या मुळशी पॅटर्न होतंय की काय, हा नवीन पुद पुरंदर पॅटर्न तयार हो होत चाललेला आहे. काही सराईत गुन्हेगार जे गोरगरीब, शोषित, वंचित अशा सर्व घटकातील काही घटकांना अतिशय त्रास देऊन त्यांच्या जमिनी स्वतःच्या नावावर करून घेणे, विसारपावती मारणे, तुटपुंजे पैसे देणे, ज बळजबरदस्तीने त्यांच्या सह्या घेणे, असे बरेचसे प्रकार या हद्दीमध्ये पोलीस स्टेशनच्या आशीर्वादाने घडतायत की काय अशी शंका उत्पन्न झालेली आहे. आणि पोलीस प्रशासन मात्र जो गोरगरीब, शोषित, वंचित हक्काने आपला व्यवसाय करीत आहे, कुठं हातगाडी लावतोय, वडापाव विकतोय, फळभाज्या विकतोय, अशा लोकांवर मात्र त्वरेने कारवाई करून त्यांना कायदा हातात घ्यावा का काय अशा विवंचनेमध्ये टाकतोय. आणि हे मात्र मोकाट सगळे सुटलेले आहेत आणि यांचा वरद हस्त नक्की कोण आहे हे आता पोलीस प्रशासनाने पण जाहीर करावं. कोण यांना वाचवायला संध्याकाळी फोन करतो, कोण यांना सोडून नेतो, अशा व्यक्तीवरती यांनी नाहीतर पुरंदरचा बीड व्हायला जास्त वेळ लागणार नाही. मग आम्हाला सुद्धा या आंदोलनाची तीव्रता आणखीन वाढवावी लागेल आणि मग याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील. संविधानाने, बाबासाहेबांनी जो आम्हाला हक्क अधिकार दिलेला आहे, आम्ही आमचा प्राणपणाने तो लढवणार आणि आमचे हक्क, मूलभूत हक्क शाबीत ठेवण्यासाठी उद्या आम्हाला अगदी रस्त्यावरची लढाई जरी लढावी लागली तरी आम्ही सर्वजण लढू अशी मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो व पुन्हा एकदा पुणे जिल्हा काँग्रेस ओबीसी काँग्रेसच्या वतीने या आंदोलनाला सक्रिय असा पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.